इथिओपिया देशातल्या हेले गुब्बी ज्वालामुखीचा रविवारी उद्रेक झाला. गेल्या 10,000 वर्षांमध्ये इथिओपियामध्ये अशी ही पहिलीच घटना घडली आहे. दरम्यान, या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे आकाशात पसरलेली राख आता भारताकडे सरकू लागलेली आहे आणि त्याचा दिल्ली NCRवर परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते राखेचा ढग गुजरात मार्गे राजस्थान, दिल्ली NCR आणि पंजाबपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि या राखेमुळे देशातील हवाई प्रवासामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर DGCAनं सर्व विमान कंपन्यांना अलर्ट जारी केलेला आहे. तसंच आवश्यकता वाटल्यास ऑपरेशन तात्पुरतं थांबवण्याचे सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहेत. हवामान खात्याच्या माहितीनुसार राखेचा हा ढग 10 ते 15 किलोमीटर उंचीवर आहे आणि ढगात ज्वालामुखीची राख, सल्फर डायऑक्साईड आणि सूक्ष्म असे खडक कण सुद्धा आहेत. याचा मुख्य परिणाम हवाई वाहतुकीवर होणार आहे. जमिनीवर किंवा सर्वसाधारण लोकांच्या आरोग्यावर तात्काळ मोठा परिणाम होण्याची शक्यता नाहीये. या राखेमुळे आकाश ढगाळ आणि धूसर दिसेल, मात्र परिस्थिती काही तासानंतर सामान्य होईल. तर इथिओपियामध्ये झालेला हा ज्वालामुखीचा उद्रेक आहे, त्यामुळे प्रचंड प्रमाणात तिथल्या आकाशामध्ये राखेचे ढग निर्माण झालेले आहेत. 10,000 वर्षामध्ये घडलेली ही पहिलीच घटना आहे इथिओपियामध्ये आणि याचे परिणाम भारतात सुद्धा दिसणार आहेत, कारण हे राखेचे ढग आता भारताकडे सरकू लागलेले आहेत.
Zee 24 Taas.